शेळीपालन करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणती औषधे कोणत्या शेळीला कशी द्यावी थोडक्यात औषधांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत पहा. अनलायसिक ग्रुप पेनकिलर वेदनाशामक औषध. 1 अनॉल्जिन, 2 मेनोनेक्स पेलन, 3 मनोनेक्स प्लस, 4 मेग्लोडाईन, 5 इन्फावेट, 6 मैक्सटॉंगल, 7 मैक्सटॉल एक्सप, 8 केटोरफोपिन, 9 युनिझिफ, 10 निमोवेट, 11 पॉंग्लिजेसिक. वरील सर्व औषधे ही वेदनाशामक आहेत व ही वेदना, ताप, सूज, कणकणी, लंगडणे कमी करण्यासाठी वापरतात. यांची सर्वांनी नोंद घ्यावी. बी कॉम्प्लेक्स इंजेक्शन कशासाठी वापरतात ते पहा. 1 बेलामिल हे लिव्हर साफ करण्याचे पण काम करते, सर्वात बेस्ट आहे. 2 लिवामिल, 3 रुमेरिक पण सर्वात बेस्ट आहे. 4 बिबिनॉल प्लस, 5 नेवराकाइड. जर शेळी चाखत माखत खात असेल, कळपात मागे उभी राहत असेल तर वरीलपैकी यातील जे उपलब्ध असेल ते वापरा. कोणत्याही इंजेक्शनचे रिॲक्शन येऊ नये यासाठी कोणते औषध वापरावे? 1 झीट, 2 इव्हिल, 3 केडिस्टिन यापैकी एक वापरावे. स्टिरॉइड 1 आयसोप्लूड, 2 इनेरॉंगल ही औषधे प्रेग्नेन्सी सेफ आहेत. 3 डेगझाबल हे गाभण काळात चालत नाही. ही इंजेक्शन जास्त प्रमाणात सूज शेळी अनफीड झाले असेल, हाडाचे आजार, शेळीला शँकमध्ये जाऊन देत नाही. ज्यावेळी सिंपल ट्रीटमेंटमध्ये फरक पडत नसेल तेव्हा हायर ट्रीटमेंट द्यावे लागते, तेव्हा स्टिरॉइडचा पण डोस द्यावा लागतो. अँटीबायोटिक सुरुवात. 1 इनरोसिन, 2 इनरोफ्लोक्सिन, 3 क्लेपरफ्लोक्सिन, 4 लेवोफ्लोक्सिन, 5 ऑक्सिटेट्रासायक्लिन. यातील लॉंग ॲक्टिंग ही जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काही कारणाने ट्रीटमेंट देता येणार नसेल तरच सुरुवातीस वापरावीत, नाहीतर पेलन अँटीबायोटिक पासूनच सुरुवात करावी. मेन खेळ हा अँटीबायोटिकवरच अवलंबून असतो. जर पेलन व वर फरक पडला नाही तरच हायर अँटीबायोटिक वापरावेत. ही सर्व हायर अँटीबायोटिक आहेत. त्यानंतर 1 fortified procaine penicillin injection IP डायक्रिस्टिसिन S हे औषध विषाणूजन्य आजारात व कोणत्याही प्रकारच्या जखमा, मवा यासाठी वापरतात. 2 एक्सेफ्ट 250 ग्रॅम 500 ग्रॅम 1 ग्राम हे औषध जर तुम्हाला काहीच कळत नसेल, प्रॉब्लेम मोठा असेल, प्लेन अँटीबायोटिकचा वापर करून देखील फरक पडत नसेल व तुमच्याकडे आता पर्यायच नाही त्यावेळी हे औषध देऊ शकता. पूर्णविराम. तापात पण बेस्ट काम करते. 3 इंटासेफ्टाजो हे औषध जर शेळीला मस्टायटिस, कासेचा आजार, कासदाह, निमोनिया, घटसर्प आजार किंवा एखादा मोठा आजार असेल आणि काही कळत नसेल तर हे औषध देऊ शकता.
तसेच हाडांचे इन्फेक्शन तसेच पाठीमागील योनिमार्गातून घाण पडत असेल तर किंवा गर्भाशयात जार अडकून बसला असेल व वास येत असेल तर हे औषध देऊ शकतो. 4. अँडमॉक्झिरम फोर्ट हे औषध व सेफट्रिॲक्झोन हे औषध जीवाणूपासून होणाऱ्या संसर्गजन्य रोगाच्या उपचारासाठी प्रभावी काम करतात. 5. मायँक्सल फोर्ट 300 ग्रॅम हे औषध mastitis, pneumonia, joint infection, muscle infection तसेच कुठल्याही प्रकारच्या इन्फेक्शन मध्ये काम करते. 1. अँट्रोपिन सल्फेट हे औषध विषबाधा झाल्यावर हे औषध लागते. तसेच निमोनियात. 1. अविलिन अधिक बेलमिल अधिक टायलोसिन वेनटाक्सी व ओर्लिक शेस्टर सुरुवातीस वापरावे. तसेच 1. न्यूरोबियन फोर्ट व स्पेटलिन गोळी हे दोन शेळी किंवा पिल्लू खूप आजारी व सारखे सारखे आजारी पडत असेल तर वापरावीत. 1. हायविट प्लस हे औषध मल्टीव्हिटॅमिन आहे. पिल्लांच्या डोळ्यातून पाणी गळणे, बॉडी ग्रोथ मिळत नसेल अशा वेळी त्यावेळी सुपोरोटिव्ह म्हणून वापरू शकतो. 1. स्पेसडिक वेट हे औषध पोट दुखणे, पोट फुगणे यासाठी वापरू शकतो. 1. मल्टीस्टार लिक्विड अधिक लिक्विड ओरली यात विटमन्स आणि मिनरल्स आहे. बॉडी ग्रोथ व पिल्लांच्या वाढीसाठी चांगले काम करते. 1. युट्रीवाईन लिक्विड शेळी विल्यानंतर 7 ते 8 दिवस 10 मीटर एल देणे. गर्भपिशवी लवकर साफ होऊन शेळ्या लवकर हिटवर येतात. 1. EKSA oral या औषधात सिलिनियम व व्हिटॅमिन ई आहे. पिल्लांच्या चांगल्या वजन वाढीसाठी व पैदाशीचा नर हा ॲग्रेसिव्ह होत नसेल तर त्याला देऊ शकतो. सलाईन 1. DNS .0.9 आणि 5% हिच्यात सोडियम क्लोराईड आहे. उन्हाळ्यात डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम, पाण्याचे प्रमाण शेळीत कमी झाले असल्यास एखादे इंजेक्शन IV द्यायचे असल्यास यातून देऊ शकतो. 2. डी टक्के शेळीत ग्लुकोजची कमतरता असेल, जास्त अशक्तपणा असेल तर डी टक्के किंवा डी टक्के शेळीत 50 ते 100 मिली देऊन त्यात न्यूट्रोबिन फोर्ट 2 ते 4 मिलीलिटर देऊ शकतो. वरील सर्व माहितीची एकदा आपल्या जवळच्या डॉक्टरांकडून खात्री करूनच द्यावी. यात फेरबदल पण होऊ शकतो. धन्यवाद.